नमस्कार, मी Amit Kale News Danka मध्ये आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, समान नागरी कायदा, समान नागरी कायदा हे शब्द आपण अगदी आपल्या लहानपणापासून ऐकत आलेलो आहोत. आपल्या कानावर हे शब्द पडत आलेले आहेत. देशामध्ये समान नागरी कायदा लागू व्हावा या मागणीसाठी हजारो लाखो आंदोलनं ही आत्तापर्यंत देशभरात झालेली आहेत. मात्र संपूर्ण देशात अजून समान नागरी कायदा हा लागू झालेला नाही. त्याची चर्चा मात्र पंतप्रधान Narendra Modi यांच्या आगमनानंतर म्हणजेच 2014 नंतर देशात सुरू झाली आणि आज प्रत्यक्षात देशातलं Uttarakhand हे जे राज्य आहे या Uttarakhand राज्यानं पहिल्यांदा समान नागरी कायदा हा लागू केलेला आहे. उत्तराखंडचे मुख्यमंत्री पुष्कर धामी यांनी याबद्दलची घोषणा निवडणूक पूर्व काळामध्ये केलेली होती आणि या घोषणेची अंमलबजावणी म्हणजे जी घोषणा केलेली होती त्या घोषणेचं निर्णयात रूपांतर करून प्रत्यक्षात तो कायदा लागू करण्याचं काम आज त्यांनी केलेलं आहे. जी आश्वासनं निवडणूक पूर्व काळामध्ये आम्ही लोकांना दिलेली होती त्या आश्वासनांची पूर्तता करण्याच्या दृष्टिकोनातून हे पहिलं पाऊल पुष्कर धामी यांनी उत्तराखंडमध्ये टाकलं आणि देशात पहिल्यांदा समान नागरी कायदा लागू करणारं राज्य असा बहुमान हा Uttarakhand या राज्यानं मुख्यमंत्री पुष्कर धामी यांच्या नेतृत्वाखाली मिळवलेला आहे. हा कायदा उत्तराखंडमध्ये लागू झाल्यानंतर अनेकांची डोकेदुखी वाढलेली आहे, पोटात मुरडा उठायला सुरुवात झालेली आहे. उत्तराखंडनं शुभारंभ केला आहे. आता हळूहळू प्रत्येक राज्य समान नागरी कायद्याच्या दृष्टीनं पावलं टाकेल अशी अपेक्षा आहे आणि त्यात देशात सर्वात महत्त्वाचं आणि मोठं समजणारं जे राज्य आहे महाराष्ट्र, हे कुठं मागं पडू नये. महाराष्ट्रानं सुद्धा हा कायदा लवकरात लवकर लागू करावा अशी अपेक्षा महाराष्ट्रातील सर्वसामान्य जनतेकडून व्यक्त होती आहे. एका देशात राहून आपले आपले कायदे पाळायचे ही जी खोड होती ती खोड आता समान नागरी कायद्याच्या अंमलबजावणीनंतर पुरती मोडून निघणार आहे. समान नागरी कायदा Uttarakhand राज्यानं लागू करून क्रांतीच केली असं म्हटलं तर इथं वावगं होऊ नये. अनेक बदल आता या राज्यात होणार आहेत ज्याची वाट वर्षानुवर्ष लोक बघत होते, ते प्रत्यक्षात साकारलेलं आहे. मताच्या बेगमीसाठी Congress नं आत्तापर्यंत विशिष्ट धर्माला कुरवाळण्याचं काम केलं. त्या शासनात असं काही घडेल, असे काही क्रांतिकारी निर्णय होतील हे दुरापास्तच होतं. मात्र स्वप्नवत वाटणारा हा कायदा करून पुष्कर धामी यांनी कमाल केलेली आहे. Uttarakhand हे राज्य इतर राज्यांसाठी या कायद्याच्या बाबतीत मार्गदर्शक बनलेलं आहे. Uttarakhand मध्ये हे होऊ शकतं तर महाराष्ट्रात का होऊ शकणार नाही? दुर्दम्य इच्छाशक्ती असेल तर हे शिवधनुष्य अजिबात कठीण नाही. त्यामुळं आज Uttarakhand मध्ये हा कायदा लागू झाल्यापासून या कायद्याची गरज आहे असं वाटणाऱ्या तमाम भारतीयांच्या आशा पल्लवित झालेल्या आहेत. त्यात महाराष्ट्रसुद्धा हा अग्रभागीच आहे. महाराष्ट्रातील जनतेचीसुद्धा हीच मागणी आहे, याची नोंद सध्या महाराष्ट्रात असणाऱ्या महायुती सरकारनं घेण्याची आवश्यकता आहे. Uttarakhand मध्ये समान नागरी कायदा लागू झाल्यानंतर नेमकं काय तिथं बदल होणार आहेत याचा संक्षिप्त आढावा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. अगदी थोडक्यात एका वाक्यात सांगायचं झालं तर शासन दरबारी विवाहाचं रजिस्ट्रेशन हे केलं जातं. ते रजिस्ट्रेशन आता प्रत्येकाला अनिवार्य असणार आहे. कुणालाही विवाह झाला आणि त्याची नोंद सरकार दप्तरी झाली नाही असं करता येणार नाही. कुठल्याही जातीसाठी, कुठल्याही धर्मासाठी आणि संप्रदायासाठी घटस्फोट हा जो एक महत्त्वाचा विषय आहे, तर तो घटस्फोटाचा जो कायदा आहे तो कायदा आता समान असणार आहे. एकच व्यक्ती अनेक महिलांबरोबर विवाह करण्याचे प्रकार आपल्या देशात काही कमी नाहीत. महाराष्ट्र तर त्यामध्ये पुढेच आहे असं म्हटलं तर चुकीचं अजिबात ठरू नये. आता समान नागरी कायद्यानुसार बहुपत्नीत्व हे करता येणार नाही. दुसऱ्या धर्मातल्या मुलांना दत्तक घेता येणार नाही. हलालासारख्या कुप्रथांवरती आता Uttarakhand या राज्यात बंदी असेल. उत्तराधिकारी म्हणून मुलगी असेल किंवा मुलगा असेल यांना बरोबरीचा हिस्सा, बरोबरीचा अधिकार या समान नागरी कायद्याच्या माध्यमातून मिळणार आहे. भले तुम्ही लग्न करणार नसाल पण लिव्हिंग रिलेशनशिपमध्ये राहणार असाल तरीसुद्धा तुमच्या लिव्हिंग रिलेशनशिपचं रजिस्ट्रेशन हे सरकार दप्तरी असणं हे गरजेचं करण्यात आलेलं आहे. या कायद्यामधून अनुसूचित जाती म्हणजेच ST category जी आहे त्या कॅटेगरीला वगळण्यात आलेलं आहे. लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहत असताना जी मुलं जन्माला येतील त्या मुलांना ज्याप्रमाणे विवाह झाल्यानंतर मुलं जन्माला येतात त्यांना जे अधिकार हे कायद्यानुसार असतात तसेच अधिकार हे लिव्हिंग रिलेशनशिपमध्ये राहणाऱ्या जोडप्यापासून जन्माला आलेल्या मुलांना हे मिळणार आहेत. असे आणि काही महत्त्वाचे बदल या समान नागरी कायद्यामुळं Uttarakhand मध्ये इथून पुढच्या काळात आपल्याला झाल्याचं दिसून येईल. मी मगाशी म्हटलं त्या प्रमाणात केवळ Uttarakhand या राज्यातल्या सर्वसामान्य गोरगरीब जनतेला समान नागरी कायदा लागू व्हावा अशी अपेक्षा होती असं अजिबात नाही, तर देशातल्या प्रत्येक राज्यातल्या लोकांची ही इच्छा आहे की या देशामध्ये समान नागरी कायदा हा लवकरात लवकर लागू व्हायला हवा. पंतप्रधान Narendra Modi यांच्या नेतृत्वात 2014 नंतर या देशानं अनेक क्रांतिकारी निर्णय बघितलेले आहेत. त्यामध्ये जम्मू काश्मीर या राज्यातलं 370 कलम हे हटवलेलं आहे. ब्रिटिशकालीन जे कायदे होते त्यातले जवळपास 1700 कायदे या मोदी सरकारनं हटवलेले आहेत. 3 तलाक हटवण्याचा निर्णय हा सुद्धा महत्त्वपूर्ण निर्णय मोदी सरकारमधला मानला जातो. महिलांच्या सन्मानासाठी नारी शक्ती वंदन विधेयक हे सुद्धा याच सरकारनं मंजूर केलं. असे एक ना अनेक क्रांतिकारी निर्णय पंतप्रधान Narendra Modi यांच्या नेतृत्वातील सरकारनं गेल्या 10 वर्षांच्या काळामध्ये घेतलेले आपल्याला दिसून येईल आणि येणाऱ्या काळामध्ये सुद्धा असेच काही महत्त्वाचे निर्णय हे देशभरात होतील आणि त्यामध्ये समान नागरी कायदा हा देशभरात मंजूर होईल अशी अपेक्षा या निमित्तानं व्यक्त करूया. आज इतकंच. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ती आपली प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नोंदवून जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल आठवणीनं सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.